ताजी ताजी सुरमई बघितली आणि घरचे म्हणाले ना, आजचा स्वयंपाक ना तू चुलीवरचा बनव आणि एकदम गावरान आणि झणझणीत पद्धतीनेच झाला पाहिजे. तर मी पण विचार केला, चला चुलीवरचा स्वयंपाक करत आहे तर तुमच्याबरोबर देखील हे शेअर करूयात. तर मी काय केलं, स्वच्छ मच्छी धुवून घेतली, करीसाठी मच्छी बाजूला केली, त्याला हळद मीठ मसाला लावला आणि ती बाजूला केली. फ्रायसाठीच्या मच्छीला हळद मीठ मसाला, आलं लसणाची पेस्ट, कोकमाचा आगळं लावून मी बाजूला ठेवलं. व्हिडिओची संपूर्ण लिंक खाली छोट्या त्रिकोणावर मिळून जाईल. त्यानंतर मी करीसाठी जो मसाला केला त्यामध्ये कांदा, खोबरं, टोमॅटो, मिरची, आलं, लसूण आणि सर्व खडे मसाले घालून मसाला छान वाटून घेतला. चुलीवर मस्त मातीच्या भांड्यामध्ये मसाला परतून घेतला. सर्व पावडर मसाले घालून मच्छी करी तयार केली. त्यानंतर रव्यामध्ये देखील सर्व मसाले घातले. फिश फ्राय एकदम चमचमीत तयार केलं. गरमागरम ज्वारी तांदळाची भाकरी तयार केली आणि चमचमीत अशी गावरान सुरमई थाळी सर्व केली. सर्वजण खुश झाले. तुम्ही पण ट्राय करा आणि सबस्क्राईब.